अध्यक्ष दीपाली तारो करमाड या गावामध्ये देवीची स्थापना त्यांच्या हस्ते झालेली आहे आणि त्यांनी अंतःकरणामधून या देवीसाठी वाटण ते प्रयत्न करून व्रतस्थ राहून या मातेच्या सेवेमध्ये त्यांना प्रत्येक वर्षी असं या देवीची सेवा आहे आणि ते प्रत्येक वर्षी असा कार्यक्रम ठेवतात. आणि मी स्वरचित गीत सादर करतो. आज सातवी माळ आहे म्हणून देवीची या या मातेची आहे सातवी माळ, कर सर्वाचा सांभाळ. देवीची आहे सातवी माळ, कर सर्वाचा सांभाळ. मातेची आहे सातवी माळ, कर सर्वाचा सांभाळ. या ठिकाणी भक्ती भावाने पूजाही चालू, दिंड्या गरबा आपण खेळू. भक्ती भावाने पूजाही चालू, दिंड्या गरबा आपण खेळू. आरतीला आरतीला वाजवी संबळ, करी सर्वाचा सांभाळ. देवीची आहे सातवी माळ, कर सर्वाचा सांभाळ. या भक्तिभावानं या ठिकाणी देवीची पूजा आरती व्रतस्थ राहून होती. आणि त्याचप्रमाणे खाना नारळानं ओटी भरते, हळद कुंकू देवीला देते. खाना नारळानं ओटी भरते, हळद कुंकू देवीला देते. आंबासाठी घेते मी पातळ, कर सर्वाचा सांभाळ. आंबासाठी घेते मी पातळ, कर सर्वाचा सांभाळ. देवीची आई सातवी माळ, कर सर्वाचा सांभाळ. म्हणून यावर्षी खूप अतिवृष्टी झाली, पिकाची खूप हानी झाली, परंतु देवी तुझ्याशिवाय आम्हाला कोणी सुद्धा सांभाळू शकत नाही, यासाठी आम्हाला बल दे. आम्ही मनोभावानं तुझी सेवा करत आहोत. अतिवृष्टी फार झाली, पीक वाहून गेली सारी. अतिवृष्टी झाली फार, पीक वाहून गेलं सार. आता फाटलं, आओ फाटलं आभाळ, कर सर्वाचा सांभाळ. फाटलं आभाळ, कर सर्वाचा सांभाळ. देवीची माझ्या मातेची आहे सातवी माळ, कर सर्वाचा सांभाळ.
मुगदल गीत गाई माते पायी लीन होई. मुगदल गीत गाई माते पायी लीन होई. अव घालोनी ए अव घालोनी कवड्याची माळ कर सर्वाचा सांभाळ. घालोनी कवड्याची माळ कर सर्वाचा सांभाळ. देवीची माझ्या देवीची आहे सातवी माळ कर सर्वाचा सांभाळ. अंबाची आहे सातवी माळ कर सर्वांचा सांभाळ.